नमस्कार दोस्तानो, बघा सगळी जण यात्रेला गेलती. बघा ही बाल गोपाळ आता आली ती.
हा
बापू काय काय आणलं दाखव र. लगा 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 बापू रे, लय मोठी जिबड आणलं की डायरेक्ट जिबड. अरे बापू जिबड तुझं आहे का?
काय हा
ए बापू बघा नटलाय गोल. आणि तुझं काय आणलंय तू अगं बाई?
भांडी खुर्च्या.
बघा ए खुर्ची आणली द्या, टेबल आणलाय, लय आणले साहित्य म्हणा.
टेबल. मला पप्पाने दिलं.
पप्पान दिलंय बी.
आमच्या पप्पाना.
आणि आणून काय आणलं? आणून बघा बाहुली आणली.
माझे माझे
ह्या हो का गुडल्या आणले बाहेर दिसते.
बसते.
आण आण
मला खुर्ची आणली.
खुर्ची आणली बी तुला, एकच आणली बी. हम्म.
मला
अंकिता ये पुढं.
म्हणून माझी घेतली.
हो का अंकिता काय काय आणलं सांग जरा.
गॅस, चमचा, ताट, दोन दोन चमचा, पळपूट बेलना, पुन्हा हे पातेलं, पुन्हा भातवाडी, उलताना, हे उलताना, हे उलताना आहे. आणि हे काय कोणास ठाव, ही पळी
बघा एवढं आणले. आणि अनुराधा तो काय काय आणलं पाहिजे का?
भांडी.
हे हे हो
आबा आबा माझे आणून घेतली बाहुली.
आणू आणू तुझ अंकिताची बा बाहुली घेतली वे. अशी ते बघा
मी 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 गॅस चालू करते.
तू गॅस चालू करते का?
हा.
ए बघा आपली अनुष्का गॅस चालू करायला लागली, गॅस. <laughs>
माझी घेतली गाडी.
असं आहे अनुष्का, मला चहा करून पाचते वे का तू?
मग हे दे मला, हे. हा थांबा की, काय करते?
तुला चहा येतो का?
हा
ए बघा आमची अनुष्का चहा करायला. बघा त्यांची भांडणं लागलेली आहेत.
केला बघ.
बघा बघा आज इतकी यात्रेतनं खेळणी आणली ती. मला वाटतं तुम्ही पप्पाचा किस्सा मोकळा केला वाटतं.
काय यार
होय बापू, पप्पापासलं पैसे संपवलं का? ए अंकिता, पप्पाचा किस्सा मोकळा केला वे.
नाही.
बघा पोरांनी लय बघा लय आणलंय. अहो काल पोर गेली, मला कसलंच कर म्हणा राव. काय करायचं आज बघा लेकरं आले ती एकदम भारी वाटायला लागलं राव. काय करायचं बघा ही आमची अंकिता.
आता भाजी कर.
अरे देवा बघा कालवण केलेलं, कशाच कालवण केलंय का?
आ
कालवण कशाच मटणाच केलंय का?
बघा गॅसवर काय काय बारक्या पोरांचा खेळ.
आणू आणू
अनु, ए अनुष्का बरं आहे का?
काय पाहिजे का? होय.
हे लय आणले सामान का तू? पत्रवाळी पण आणली मी, तिची आई जेवायला आणली, खुर्च्या बसायला मांडली देवी.
तुझे
अरे बापू तुझी लसकर कवा जायची मुंबईला?
बापूजी है.
ये का बघा बापू लसगर केवढी आणली आहे. आता का मला एकट्याला बसवतोय का नाही त्याच्यात? बापू आज रुसलाय.
आणू
गुडल्या तुझं काय आहे का नाही खायला काय? बघा बघा म्हणते ती ना, लहान मुलं म्हणजे गुलाबाची फुलं.
गुलाबीची फुलं.
लहान लेकरं असल्याशिवाय घराला शोभा येत नाही. घर एवढं मोठं बांधायला चालू केलं, यात माणसंच नव्हती, कसलंच करमलं नाही राव. आज जरा बघा खुश वाटायला लागले. बघा अंकितानं अनुराधाची बाहुली घेतली आणि इकडं अनुष्काच रडायला लागली.
अनुजा.
हाय ना, अनुजा रडायला लागली बघा. ए दिघे काय अग बारकी पोर रडवते तो. बघा ही बापू तुझं काय घ्यायचंय का? बापू तुझी टॅक्सी चालव की. पिप्पी मी चालवतो बघ. पिप्पी चला मुंबई मुंबई मग लोटेवाडी ते मुंबई फक्त पाचशे रुपये तिकीट. चला आमच्या बापूने टॅक्सी नवीन खरेदी केली आहे. चला ड्रिंक ड्रिंक पिप्पी.
ए, भाजी केली, भाजी केली.
हा मग आमच्या अनुष्कानं भाजी केलेली आहे, लवकरात लवकर जेवा आणि पाठदिशी अनुष्काच्या हातचं खायला या. काय खेळ मांडलाय आमच्या अनुजांतर बाबा इकडं डबडं काय मांडलंय, म्हणजे कसा आहे खेळ.
अगं नाही.
आओ मला आज कणकणी आलती, पण या लेकरांचा खेळ बघून माझी कणकणी निघून गेली बघ.
अगं आता
लय भारी वाटायला लागले. अहो का आमच्या अंकितानं अनुष्कानं काही जेवण मला तयार करून ठेवले बघा.
ए,
खेळण्यात जेवण तयार करून ठेवले.
खोबरं खिस आहे.
तर मित्रांनो यात्रेत ना आली बघा सगळी बालगोपाळ चिली पिली, मला लय भारी वाटायला लागलं आणि त्यांचं खेळणं बघून तर.